kolhapur शिष्यवृत्ती परीक्षा आणि केंद्रीय शाळा प्रवेश परीक्षांची तयारी करवून घेणाऱ्या कसबा बीड ता. करवीर येथील यू व्ही निवासी अकॅडमीच्या मुख्याध्यापकाने अल्पवयीन मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केले. हा धक्कादायक प्रकार आठ डिसेंबरला घडला असून पीडित मुलाच्या पालकांनी शनिवारी दि. पंधरा रात्री करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी मुख्याध्यापक प्रदीप कृष्णात नलवडे, वय तेहतीस, मूळ रा. धामोड, आ. राधानगरी, सध्या रा. कसबा बीड याला अटक केली. करवीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कसबा बीड येथील बीडशेड फाटा येथे यू व्ही अकॅडमी आहे. या अकॅडमीत चौऱ्याण्णव विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यातील तेवीस मुलगे आणि सहा मुली निवासी आहेत. आठ डिसेंबरला रात्री साडेअकराच्या सुमारास अकॅडमीतील मुख्याध्यापक प्रदीप नलवडे हा दुसऱ्या मजल्यावरील अभ्यासिकेत मुलांसोबत झोपला होता. त्यावेळी त्याने एका अल्पवयीन मुलाला त्याच्याकडे बोलावून घेऊन अनैसर्गिक कृत्य केले. घाबरलेल्या मुलाने हा प्रकार आठवड्याने घरात सांगितला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.